मीडियाला ना माहिती नाही दुर्दैवानी वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात माझा दुरान्वय पण संबंध नाही आणि ह्यामध्ये मी काल पण पन जाहीरपणे बोललो मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून सी पी आहेत मी पुण्याच्याही सी पीला सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्याही पण पुण्याचे सी पी म्हणले की दादा टोटली केस ही चोभेंकडे म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका जिथं कोणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसला विचार न करता ती सगळी मदत करा त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते परंतु दोघं अटक नव्हते त्यांनी तीन, तीन ले ले होते टीम सोडलेल्या होत्या काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा पण ह्यांना अजिबात सोडता कामा नाही ताबडतोब अटक करून त्यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत जुने कायदे आहेत ह्या सगळी कलमं लावून यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली गट आहे तिच्या वडिलांच्याशी पण बोललो आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईल त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांचा घरी भेटायला पण जाणार आहे माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलो होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही त्यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो तर ता ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे त्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्यांनी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे मी तिथला पालकमंत्री त्यांनी लक्ष घातलेलं आणि या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हगवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे